गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जो हा पंडाल दिसतोय तो तुम्हाला चिंतामणी म्हणजेच आपला चिंचपोकळीचा राजा. जर असेल का लालबागचा या वर्षी थीम काय असणार, म्हणजे की बद्रीनाथचे किंवा विष्णुदेवाचं काहीतरी रिलेटेड असेल. कारण की हे बघा, हा आपण जेव्हा उत्तराखंडला बद्रीनाथला जातो ना, आपल्या चार धामपैकी एक जो धाम आहे, इकडे बघा तिकडे मागे ग्रँट रोडचा राजा. आपल्या महाराष्ट्रात मुंबईत यांनी सर्वात पहिला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापित केलं आपल्या मुंबईमध्ये. पैकी कुठली तरी एक मूर्ती बुक केलेली आहे. नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की आपल्या घरातली जी बाप्पाची मूर्ती. हॅपी बर्थडे. बर्थडे गिफ्ट कधी द्यायचा? बर्थडे गिफ्ट कधी द्यायचा? घेतला ना जितू गायकर, डेझर्ट गार्डनचा मालक, ऐंशी दुकानांचा मालक एक आमचा पोऱ्या बिनजोडे. कोण असेल तर कमेंट मध्ये सांगा.
आपण पिठोरी अमावस्या का साजरी करतो?
नाही, असं काही गोष्टी नसेल माहिती एखाद्याला.
समाप्ती असते म्हणून तर आपण.
आज आहे रविवार आणि रविवार बोलला का आरामचा दिवस असतं आणि पूर्ण दिवस आराम केला. आता निघतोय साडेचार वाजता लालबागला जायला. हा आमचा ऑफिस आणि इथं बसले मंडळी. आम्ही चाललोय लालबागला. लालबागला का चाललोय ते तुम्हाला थंबनेल बघून. आणि आज माझ्यासोबत सुमित आहे जो आपल्या बाप्पाचा डेकोरेशन करतो. मागच्या वर्षी पण होता आणि यावर्षी सुद्धा आहे आणि पुढच्या वर्षी म्हणजे येणारे सर्व वर्षी असणार. आणि बरीचशी गँग असते जी तुम्हाला डेकोरेशनच्या दिवशी समजेल. चाललोय आणि बाप्पांची मूर्ती बुक करण्यासाठी चाललोय, कारण की तुम्हाला जसं माहिती आहे गाणी आपलं आलेलं आहे आणि गाण्याच्यामुळं महिनाभर झालं मला कुठे जायला भेटला नाहीये. तर चलो आता निघतोय आणि निघाल्यानंतर कुठली बुक करायची मूर्ती काय थॉट नाही. आता गे बघू पाच सहा दिवसात जे पण काय मूर्त्या उरलेल्या असतील त्या सर्व आपण मूर्त्या बुक करूया आणि मग बाकीचा पुढे चला. आणि आज संडे असल्यामुळे ते पूर्ण रश असणार ट्रेनमध्ये, मला माहिती आहे गोष्टी. आणि गाडी आम्ही गणेशनगरमध्येच पार्क केलेली कारण की स्टेशनला गाड्या आमची उचलतात. तर चलो अभी मिळतोय. ट्रेनमधून उतरलो, ट्रेनमध्ये एवढा रश होता म्हणून दाखवला नाहीये तुम्हाला. ट्रेन जाम रश होता संडे असल्यामुळे. आणि इथं आपल्याला आल्या आल्या पहिला बाप्पांचं दर्शन झालंय. या साईडला बघा, ठीक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय असो. आणि या साईडला तुम्ही जो हा पंडाल दिसतोय तो तुम्हाला चिंतामणी म्हणजेच आपला चिंचपोकळीचा राजा, त्याचा डेकोरेशन बघा या साईडून असतो पूर्ण. हॅलो, बघा या साईडून इकडून पूर्ण असतं. जे आपण येणार आहे आता दिवस जेव्हा त्या टायमाला येऊ पुढच्या दिवशी जेव्हा बाप्पा बसतील. पण बाप्पाच्या तिसऱ्या दिवशी आपण हे इकडचे सर्व करणार आहे. हा हा आपले सबस्क्राईबर आवाज देतात ते. आणि इकडं चलो काय गेलेले, चला असू द्या. आणि आता आम्ही इकडून चाललोय पुढं आपले बाप्पाची जिथं जिकडून मी बुकिंग करतो दरवर्षी त्या साईडला. आणि बघा या साईडला पूर्ण हा बघा इकडे अजून एक मूर्ती आहे, ते बाप्पांच्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटते. चला गणपती बाप्पा मोरया साईडला. आणि हा एंट्री पॉईंट असतो चिंचपोकलीची ते यायला, जेव्हा चिंतामणीची तुम्ही एंट्री करता त्या साईडवर अशी एंट्री होते आणि इथून हे पंडाळ असतं पूर्ण या साईडला बसलेलं. तर चला जाऊया आणि तुम्हाला छोटे छोटे गणपतीचे मूर्त्या ते पण सर्व बघायला भेटतील या साईडला. बघा बघा इथं पण एक बघायला भेटतं आणि कृष्णांचा जो रूप आहे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि त्या साईडला अजून एक आलं ते विठ्ठलाची, नाही नाही या साईडला विठ्ठलाची मूर्तीचा हे बनवलं आहे बघ तिथं हा हँड बघ, हँड गोल्डचा आहे त्या साईडला. असे छोटे छोटे गणपती. आणि आपल्या मुंबई म्हटला लालबाग म्हटल्यावरती बाई का गणपती बाप्पा, मुंबईचा जो क्रेज असतो एक दही हंडीचा आणि गणपती बाप्पाचा जो क्रेज असतो ना तो खूप भारी असतो आणि खूप भारी वाटतो, मजा येते. चला अजून समोर असे मूर्ती आहेत मोठे मोठे, ते तुम्हाला आता बघायला भेटतील. अजून एक तुम्हाला मूर्ती बघायला भेटते आणि तिथे काहीतरी छोट्याशा दीदीच्या हातामध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, ते आपण वाचूया. तिथे असं लिहिलं आहे, काय लिहिलं आहे बघूया. हे बाबा हे बा देवा महाराजा, मुलीवर होणारे अत्याचार. ओके, जे आता अत्याचार वगैरे चालले स्लोगन आहे नक्कीच. आणि इथे बघा तिकडे मागे ग्रांट रोडचा राजा, इथे सर्व असे गणपती बाप्पा बघायला येतात. सुमित कसं वाटतं आपल्याला आज गणपती बाप्पा बघायला भेटतंय? <laughs> काही नाही. हा नाही, मंडळाचे जे ऍक्च्युली मंडळाचे जे गणपती असतात ते लवकरच येतात, कारण की डेकोरेशन वगैरे करायचे असतात चार पाच दिवसा अगोदर, त्याच्यामुळे. आणि बघा यांचे टी शर्ट वगैरे बघा मॅचिंग केलेले यांनी. मूर्त्यांचे शॉप आहेत ना, आम्ही जिथे गेलेलो तिथे एवढे मूर्त्या सर्व जे बघा, या साईडला पूर्ण मूर्त्या आहेत, इकडे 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 सर्व ठिकाणी तुम्हाला मूर्त्याच बघायला भेटते. आणि ढोल चषक पथक काय पण आहे, इकडे पण मूर्त्या बघायला भेटते इकडे. आणि समोर लालबागचा राजा दिसतोय त्या साईडला, म्हणजे तो पंडाल आहे लालबागच्या राजाचा. तर चला मी तुम्हाला तिकडे पण दाखवतो. पहिला आपली मूर्ती बघूया, मूर्ती बघितल्याच्या नंतर आपण मूर्ती बुक करूया आणि मग तुम्ही गेस करा की कुठली मूर्ती आपण बुक केलेली असेल. चला अजून एक मूर्ती तुम्हाला दाखवतो मी या साईडला. इकडे बघा, सर्वात पहिला तर इथं मूर्ती पहा. आणि लिटरली इकडं आम्ही आल्यापासून नुसते आम्हाला मूर्त्याच दिसतात, फक्त आणि फक्त मूर्त्याच दिसतात. आणि मूर्तीच्या समोर तुम्हाला बाल गंगाधर टिळक यांचा छोटासा पोस्टर लावलेला होता. तर बाल गंगाधर टिळक यांच्याबद्दल सांगायला गेलं की आपल्या महाराष्ट्रात मुंबईत यांनी सर्वात पहिला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापित केलं आपल्या मुंबईमध्ये, त्यांचाच आहे. आणि आपण आता बघतोय मूर्त्या वगैरे ते चॉईस करतो या साईडला. तर बघूया फायनल झाल्यावरती नंतर मी तुमच्याशी बोलतो. आणि समोर पाहू शकता आणि इथे बजरंग बली की जय. बघा कशी बॉडी आपल्या हनुमानजींची. तर नक्की कमेंटमध्ये सांगा या मूर्त्यांपैकी कुठल्या मूर्त्या आवडल्यात तुम्हाला. चला, या मूर्त्यांपैकी कुठली तरी एक मूर्ती बुक केलेली आहे, नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला की आपल्या घरातली जी बाप्पाची मूर्ती असणार आहे. मागच्या वर्षी पण काही लोकांना हिंट दिलेलं होतं, त्या हिंट मधून बरेचसे लोकांनी ओळखली की आपल्या घरातली बाप्पाची मूर्ती कुठली असेल, कारण की काही लोक ओळखतात मला, त्यापैकी मूर्त्या असतील. सो बघा आणि नक्कीच तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, मला इंस्टाग्रामवरती डीएम करा कुठल्या तुम्हाला मूर्त्या पटलेल्या आहेत आणि अजून पण आपण मूर्त्या बघितलेल्या आहेत त्याच्यामधून सांगा मला ना. चला, आणि या साईडला ना पूर्ण बघा इकडं तुम्हाला जे आपल्या डेकोरेशन आपण करतो ना, कपडे वगैरे पूर्ण बघायला भेटतं इथं. ते बघा किती सुपर सुपर आहे सर्व. नक्कीच जेव्हा लालबागला येता तुम्ही तर तुम तुम्हाला इथं पूर्ण प्रॉपर कापड वगैरे आपल्या टेबलच्या इकडे मारायला भेटतात सर्व. आणि तिकडे त्या साईडला ढोल वगैरे तुम्हाला बघायला भेटते, ढोल तबला वगैरे जेव्हा टाल वगैरे असं सर्व या साईडला. आणि हा आहे आपल्या लालबागचा सर्कल जो दहा ते बारा दिवस आपला भरलेला असतो. आणि लालबाग आता तुम्ही विचार करा एवढा हॉर्न हॉर्न पी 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 चालू आहे, तर हे आज दहा दिवसात काय होणार आहे ना. हे बघा लालबागचे इकडून एंट्री होते, या साईडून दिसतंय बघा इथं बंद केलेलं आहे, कारण की समोरच लालबागची मूर्ती बाप्पांची जिथे स्थापना असते, जिथे बसवतात तिकडे त्या साईडला मूर्ती असतात, त्याच्यामुळे या साईडला ना पूर्ण कव्हर अप करून ठेवलेलं आहे. आणि बघा इथून आपण हे जो मार्केट आहे पूर्ण आपल्या <clears throat> लालबागच्या दर्शनासाठी आपण जेव्हा जातो ना त्या साईडला, आणि तो पण आहे एक्झिट पॉईंट त्या साईडला आहे. आणि इकडे पूर्ण हे स्टाफ बसलेला असतो, पोलीस केंद्र, मदत केंद्र सर्व असतात. आणि बघा इकडं पूर्ण फुलं जेव जिथेही जाणार तुम्ही फक्त मार्केट पूर्णपणे भरलेलं आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाचा तिसरा किंवा चौथा दिवस असेल ना, गणपती आपल्या जेव्हा गणपती बाप्पा विराजमान होतील आपल्या घरात, तेव्हा नक्कीच मी मुंबईमध्ये येणार आणि मुंबईतले जेवढे पण गणपती आहेत, मानाचे गणपती आहेत, मोठे मोठे गणपती आहेत, त्यांचे डेकोरेशन कुठे आहेत, कसे आहे, तर सर्व काय आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार मी. आणि चलो हे बघा इंडस्ट्रियल एरिया, हा पण एक एक्झिट पॉईंट आहे. चलो या साईडला पूर्ण डेकोरेशन बघूनच तुम्हाला समजत असेल का लालबागचा या वर्षी थीम काय असणार. म्हणजे मला तरी असं वाटतंय की बद्रीनाथचे किंवा विष्णू देवाचं काहीतरी रिलेटेड असेल, कारण की हे बघा हा आपण जेव्हा उत्तराखंडला बद्रीनाथला जातो ना, आपल्या चार धामपैकी एक जो धाम आहे त्या धामचा हा पूर्ण डेकोरेशन बाहेरचा इंटेरियर केलेला आहे या साईडला. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की पूर्णपणे इथं पूर्ण स्टाफ बसलेला असतं आणि इथं पोरं बसलेले, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो हे बघा जसं मी तुम्हाला सांगितलंय लालबागचा पूर्ण डेकोरेशन. आणि हे बघा हे गल्लीमध्ये क्राऊड बघा तुम्ही, ठीक असं दहा ते बारा दिवस इथे क्राऊड असतो जेव्हा आपले बाप्पा विराजमान होतात. बोल भाऊ. हो छोटा मोठा ब्लॉगर आहे.
Mack Vlog, Mack Vlog. चला गणपती बुक करता करता आलोय आम्ही इथं. आमचे बाबूनी कुठे बघितलंय मला? कुठे बघितले रे? कुठले कुठ कुठली टीव्ही, कुठले गाव गाण्या गाण्याचं नाव का आपले? हँग झाला, हँग झाला. आणि इथं आमचे मंगेश झालाय. मी तुम्हाला सांगितलं एका ब्लॉग मध्ये हात हात भरलेला आहे बघा या हात. इथं एकशे आठ नाव आहेत महादेवांचे, एकशे आठ नाव आहेत. आणि नेहमी दरवर्षी जात असतो आम्ही लोक केदारनाथला. या वर्षी काहीतरी रूट चेंज केला. या वर्षी कुठे जाणार आहेत?
जगन्नाथपुरी.
जगन्नाथपुरीला जाणार आहेत. आणि आमचे ऋतिक भाई आलेले. ऋतिक भाई काय नको घेऊ?
हे नको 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 घेऊ, नको
ठीक आहे ठीक आहे, नाही घेत. अच्छा मेकअप नाही केला म्हणून का? नाही रे, नाही. खा खा केक खा, केक खा. नको नको, खातो नंतर, खातो नंतर खातो.
घे ना.
जरा बोलतोय रे आम्ही इथं मोठा विषय बोलतोय.
तुला तो येडा करेल.
नाही मला एरा करशील तू? बघ नाही बोलतोय तो.
त्याला इथे बर्थडे गिफ्ट द्यायची बरं दादा.
खरं बर्थडे गिफ्ट कधी द्यायचा? बर्थडे गिफ्ट कधी द्यायचा? Birthday gift. ए बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय इथं आहेत, इथं आहेत भाऊजी आहेत, नामूद आहेत, इथे तेजसचे पप्पा आहेत. खरं बर्थडे बॉय, बर्थडे बॉयला काय गिफ्ट देणारच तुम्ही? काय देणारच, काय देणारच, हा काय देणार? इथं आले डेझर्ट गार्डनचे मालक जितू गायकर आणि इथं रंजन पाटील.
त्याला थोडं छोटा पाहिजे होतं. छोटे ते आतमध्ये साईडला आहेत ना, तरी बघू त्याला दाखवेल.
नमस्कार भाई.
मोठा जरा जास्त मोठा होता ना.
अरे तेजस पाटील, तुझीच आता आठवण काढली मी. कुठे आहेस? बराच ना? फोन नाही उचलणार तुम्ही.
फोन केलेला बाबा मी तुला.
रिटर्न एवढा लेट केला ना, एवढा लेट केल्यावर इथं आजू ब्रो आलाय माझा. पळाला पळून गेला. इथं रोशन भाई आलाय. रोशन भाई काय के बरेच दिवसाने आलेस का मग? कुठे कोण कोण आले? वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा भावा तुला, उद्दंड आयुष्य. हाच ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोललो मगाशी, शैलेश भोईर, भोईर अँड भोईर कंपनीचे मालक.
अरे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थांब वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
अरे चैन दाखव, चैन दाखव, चैन नाही घातली. हुशार हुशार या, चैन काढून ठेवले, चैन काढून ठेवले. इथे आणले इथे इकाला फल फ्रूट नाहीत म्हणून ज्यूस आणले इथं मस्त. काय ए तुला काय पाहिजे? काहीच नको, घे. जमतंय ना थंडा तुला? रोशन घे ना. नको घेतला, घे नक्की. इथं सायादादांची मुलगी आहे. होय को बोलते इकडे बघ. पलाली पला. इथं संदीप दादा आहे, इथे ताई पण आलेली आहे. आ स्प्राईट, अरे स्प्राईट नसतं पियाचा, स्प्राईट नसतं पियाचा. किडी होतान, किडी होतान पोटान खरंच. बर्थडे बॉय बाहेर आहे आणि इथं दिनेश दादा आमच्या कॅमेरा समोर थोडा समाप्तीबद्दल सांगतील. कसली समाप्ती दादा, कसली समाप्ती?
दान दादा सांगेल.
नाही नाही, कसली समाप्ती आता काय सांगू
त्यांच्या घरी पिठोरी पिठोरी अमावस्याची पूजा आहे उद्या.
उद्या.
सकाळीच मला आमंत्रण आला होता. तर त्या कशा म्हणजे कशा कशामध्ये आपण का म्हणजे कशा आपण
नाही पण पिठोरी अमावस्या काय असते जानीदा? सचिन दा, सचिन दा सांगेल. चल, पिठोरी अमावस्या कशाबद्दल? नाही एवढं दिने दादा माहिती आहे, सांगतो.
माहीत आहे, त्यांच्या घरी आहे, मला सकाळी आमंत्रण नाही दिलेलं.
नाही असू दे, तेवढं नाही माहिती रे.
त्यांनी सांगावं म्हणजे आपण पिठोरी अमावस्या का साजरी करतो?
नाही असं काही गोष्टी नसेल माहिती एखाद्याला.
मला वाटतं श्रावणाची समाप्ती असते म्हणून तर आपण एक पिठोरी अमावस्या साजरी करतो, असं काहीतरी असेल.
पिठोरी देवी असताना असे प्रत्येक घरात मांडलेलं असतं.
हा,
तर आमंत्रण <laughs> पाच हजार रुपये मागते वर्षा.
माझा उपवास आहे, माझा उपवास आहे बाबा.
हे वर्ष पाच हजार मागतेस ना?
नाही नाही, तो यो या कशाला
<laughs> चला असू दे इथं. अरे इथं नामूदादा आलेत. नामूदा बरं आहेस ना? हे आमचे श्री साई सेवक मंडळ तुम्ही बघता, यांचे अध्यक्ष नामदेव दादा नाईक. आणि तर व्हेज खाणारे आणि जितू गायकर बघा, डेझर्ट गार्डनचा मालक, नॉनव्हेज खाते, नॉनव्हेज उपास उपास आहे ना याला. सुमिता, हे सुमिता आयकर, हे बघा आमच्या पोऱ्याचं लग्न करायचं आहे. कोण पोरगी विरगी असेल तर कमेंट मध्ये सांगा. <laughs> चला आता भाजी जेवतो इथं. इथं सचिन दादा आहे, आमचे कार्यकर्ते मोठे दिव्यातले पक्षातले आहेत, जो नॅशनल पक्षाचा जोरावर आहे. आणि लवकरच काहीतरी धमाका होईल तर तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत जरा आम्हाला जेवू द्या. आता झालाय जेवून बिवून मस्त. आमचं कसं असतं, पहिला जेवतो नंतर सेलिब्रेशन असतं. तसं फिल्डर लोक आहेत तिथं माझे, वेदांत आहे, याचं नाव काय बाबूचा? हे ना गार्विक. बाबा डेंजर नाव ठेवले. ही सायदाची पोरीचं नाव काय?
अन्वी.
अन्वी ना पोऱ्याचा?
ओम.
ओ त्या नाही, मग ओम साई काय ठेवणार होता ना, मग हिचा अन्वी का ठेवले? नाही नाही, मला असं वाटलं का त्याचा नाही ते ओम साई. ओम हे बघा, याचं नाव कसं आहे नाही का मोठं झालेलं शाळेत, ओम साई म्हात्रे, म्हणजे दादांचं नाव साई आहे. आणि इथं बाबा श्याम, हा साई ओम, बरोबर आहे बरोबर आहे. इथं चालू आहे ब्लॉग आपला. आणि चला भावाचा परत एकदा केक कापूया. वाढदिवसाचे खूप खूप. अरे बड्डे भाऊ, भाऊ भाऊ का बड्डे भाई. बघा आमचा पोरे बिनजोड आहे, कोण असेल तर कमेंट मध्ये सांगा. भोईरेन, हा भोईरेन भोईर कंपनीचा मालक. चलो चल, केक असा आलो जितू, असा ठेव ना. कोणता घेतला ना जितू गायकर, डेझर्ट गार्डनचा मालक, ऐंशी दुकानांचा मालक एकच.
चांगला बालचा मारीत चालली पण लावले वाटते काही
<laughs> आमचे दोन बिल्डरांचा चेहरा बघून ठेवा इकडं. हा आहेत ना सहा दुकान आहेत ना जितू. बघ रंजन बोलतो सहा दुकान आहेत. <laughs> चला घ्यायचा.
वन साइड वन साइड काय
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shailesh, happy birthday to you.
अन्वीला बरोबर अन्वीला.
चला हे बघ, हे बघ, बघतान बघ कशी पोरा बघतान बघ.
हा, धन्यवाद सायदा, thank you. सायदाने आम्हाला दिलेला आहे सहा हजाराचा कंबा दिला आम्हाला. बाहेरचा हे बघू रे अक्षय, कुठला बेली? बाप रे बाप, सहा हजाराचा कंबा यो.
चायना दाणी दिल्याबद्दल.
Thank you thank you Saida, thank you so much दिल्याबद्दल. अखिलेश दाखव, जाऊ दे जाऊ दे, येऊ दे येऊ दे. हा नाही सायदाचा फोटो येऊ दे, सायदाने आम्हाला दिले. चला, आणि इथं आपल्या सोईबाई इथं अक्षयचा काय चाललंय? एरपणा चालले हिचा एरपणा. इकडं आहे छोटे छोटे जेवढे पण दारूचे आहेत ब्रँड सर्व, जे लोक पित असतील त्यांना माहिती आहेत. इकडे एवढे दारूचे ब्रँड आहेत बघा, केवढे सर्व नुसता दारू, एकशे एक दारू इथे ठेवलेली आहे. चला कुठे जायचं आहे त्यांना? कुठे जायचं तुम्हाला? नाही अभ्यास करता ना पण खरं अभ्यास करता ना? खरं वेदांत ई ई, अन्वी करते ना? चलो इथे कुठे ओम ओम सायदाचा बघ पाड्डा कसा ओम. चला झालाय जेवण, चलो bye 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 bye, चलो बाय बाय. अरे वा, ए तुम्हाला गाणी येते का? नाचून दाखवा मला, कुठल्या गाण्यावर नाचता तुम्ही? हा मगाशी दाखव होते, मगाशी दाखव ना मला ताई.